शिरपूर शहरात भोईराज युवा प्रतिष्ठानतर्फे मोठ्या उत्साहात संत शिरोमणी संत भीमा भोई यांची जयंती बालाजी मंदिर, जुनी भोई गल्ली या ठिकाणी संपन्न झाली. यावेळी माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल यांच्या हस्ते संत भीमा भोई यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून वंदन करण्यात आले. तसेच हरिभक्त परायण रविकिरण महाराज यांच्या सुमधुर वाणीतून कीर्तनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. यावेळी मोठ्या संख्येने महिला व पुरुष, तरुण मंडळी उपस्थित होते. यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून भाजपा जिल्हा अध्यक्ष बबनराव चौधरी, शिरपूर एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष राजगोपाल भंडारी, जिल्हा परिषद उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, भाजपचे अरुण धोबी, डॉक्टर मनोज महाजन, श्यामकांत ईशी, समता परिषदेचे पिंटू भाऊ माळी, वासुदेव देवरे, भालेराव माळी, इरफान मिर्झा, डॉक्टर सुनील वाडिले, डॉक्टर कैलास मोरे, भुरा राजपूत, कन्हैया भाऊ चौधरी, विनोद सोनार, विनायक कोळी, सुरेश अहिरे, मामा पाटील, अमोल पाटील, दीपक बारी, राज सिसोदिया, मोहन कोळी आदी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीसाठी भोईराज युवा प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी, संस्थापक अध्यक्ष दीपक भोई, उत्सव समितीचे अध्यक्ष गणेश भोई, हरीश भोई, पत्रकार अनिल भोई, गणेश तामखाणे, मयूर सोनवणे, आकाश सोनवणे, विक्की भोई, बंटी भोई, भैया सोनवणे, गोलू भोई, मेहुल भोई आदींनी कार्यक्रमासाठी मेहनत घेतली. सूत्रसंचलन प्रवीण शर्मा यांनी केले तर आभार अनिल भोई यांनी मानलेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.